22 जानेवारीला अयोध्या येथे प्रभू रामचंद्रांचा सोहळा मोठ्या उत्सवात पार पडत आहे. संपूर्ण देशात रामलल्लाचा जयघोष निनादणार असल्याचे औचित्य साधत रामभक्त माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन भाऊ सोनवणे व सहकारी रामभक्तांनी जवळपास 40 ते 50 हजार घरांपर्यंत 3000 किलो वजनाचे बुंदीचे पाकिटांमधून महाप्रसाद वाटप केला जात असल्याने जिल्ह्यात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर महाप्रसाद वाटप होत असल्याने रामनामाचा गजर होणार आहे. गेल्या 4 दिवसांपासून बुंदी तयार करण्यासाठी हलवाई बंधू जोमाने कामाला लागले असून महिला वर्ग मोठ्या संख्येने महाप्रसादाचे पाकिटे बंदिस्त करण्यात तल्लीन आहेत. जळगाव शहरात 50,000 घरांपर्यंत हा महाप्रसाद पोहोचण्याचा संकल्प रामभक्तांचा असल्याचे डॉक्टर अश्विन सोनवणे यांनी म्हटले आहे. अयोध्येत श्रीराम उत्सव साजरा होत असल्याने देशभरात रामभक्तांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून ठिकठिकाणी भगवे झेंडे, मिरवणूक, पालखी सोहळा, रामचरितमानस, हनुमान चालिसा पठण, महाप्रसाद वाटप, दीप प्रज्वलन, भजन कीर्तन व धार्मिक असे विविध कार्यक्रम होत असल्याने जळगावात हा आगळावेगळा उपक्रम सुरू असल्याने रामभक्तांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा असल्याने संपूर्ण देशभरात आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे आणि त्या आनंदोत्सवामध्ये संपूर्ण देशात रोषणाई असेल, पताके असतील, भगवे झेंडे असतील, असं भगवामय वातावरण संपूर्ण देशात होत आहे. पण त्याच अनुषंगाने आम्ही जळगाव शहरात तील प्रत्येक राम भक्ताला प्रसाद मिळावा म्हणून आम्ही बुंदीच्या प्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि जवळजवळ शहरातील 30 ते 35 हजार घरांमध्ये आम्ही या बुंदीचा प्रसाद वाटणार आहोत आणि या प्रसादाच्या एक अनुषंगाने लोकांमध्ये गोडावा निर्माण होईल आणि प्रभू रामचंद्रांच्या भक्तीविषयी एक आस्था निर्माण होईल म्हणून आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत.